मुलगी मिसिंग असल्याची कंप्लेंट रजिस्टर्ड होती. सत्तावीस तारखेला एक डेड बॉडी आपल्याला जेव्हा लोकेट झाली त्यानंतर ऑफेन्स रजिस्टर्ड झाला. बी एन एस जो नवीन कायदा आहे section one zero three oblique one, dead body मुलीची होती. गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस आयुक्त भारंबे सरांच्या इन्स्ट्रक्शननुसार क्राईम ब्रांचचे आणि पोलीस स्टेशनचे काही पथकं तयार करण्यात आले. इन्व्हेस्टिगेशनच्या वेळेस लक्षात आलं की संशयित आरोपी हा त्यावेळेस निष्पन्न करण्यात आला आणि काही टेक्निकल ॲनालिसिसच्या माध्यमातून हा बँगलोरचा किंवा कर्नाटकाच्या इतर डिस्ट्रिक्टचा, गुलबर्गाचा असावा, त्या साईडचा आहे तो, अशी माहिती मिळाली. काही इन्फॉर्मंट्स लोकल आणि काही टेक्निकल ॲनालिसिस याच्या जोरावरती पी एस I रेड्डीची आमच्या सेंट्रल युनिटची टीम आहे, त्यांचा स्टाफ यांनी अर्ली मॉर्निंग एकोणतीस तारखेला काल त्याला ताब्यात घेतलं आणि तिकडनं आरोपीला घेऊन ते आज रोजी आले. आरोपीचं नाव आहे दाऊद बसुद्दीन शेख म्हणून आहे. त्याला आज कोर्टामध्ये ॲट्रॉसिटी कोर्ट पनवेल या ठिकाणी हजर केले असता सात तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडी आपल्याला मिळालेली आहे. संपूर्ण इन्सिडेंटमध्ये असं एकंदरीत दिसते की हा दाऊद आणि ही मुलगी शाळेमध्ये शिकायला होते यापूर्वी, जी डिसीज आहे. शाळेत शिकल्यानंतर हा दहावीपर्यंत शिकला, ती पुढे अकरावीत शिकली. त्यांचा परिचय होता, त्या परिचयातनं हा जो काही तिच्या मागे लागला होता या अनुषंगाने दोन हजार एकोणीसला एक पोक्सोचा गुन्हासुद्धा विनयभंगाचा मॉलेस्टेशनचा या आरोपीवरती दाखल झालेला आहे, ज्यामध्ये तो जेलमधनं काही दिवसानंतर सुटला, बाहेर आला आणि कोविडच्या काळामध्ये तो परत बँगलोरला गेला. मध्यंतरी तो मुलीला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करायचा आणि तिला म्हणजे आता एकंदरीत त्याच्या माहितीवरून असं कळतं की तिला तो भेटायला ये वगैरे जबरदस्ती करायचा, जर भेटायला गेले नाही तर तुझे फोटो वगैरे आम्ही व्हायरल करू, अशा प्रकारची भाषा त्यावेळेस तो वापरायचा. घटनेच्या आधीसुद्धा बावीस तारखेला तो गुलबर्गावरनं बँगलोरवरनं कर्नाटकामधनं निघाला आणि तेवीस तारखेला इथे आला. चोवीस तारखेला तो त्या मुलीला भेटला आणि तिला परत भेटण्याची किंवा त्याच्यासोबत राहण्याची बद्दल तो बोलत होता. ती त्याला रिस्पॉन्ड करत नव्हती. पंचवीस तारखेला त्या मुलीची जेव्हा विकली ऑफ होता, म्हणजे जी ज्या ठिकाणी कामाला जायची त्या दिवशी त्यांनी तिला परत बोलवलं. ती सकाळपासनं भेटायला येत नव्हती म्हणून याच्या म्हणण्याप्रमाणे हा चिडलेला होता आणि तू माझ्यासोबत का राहत नाहीस यावरून त्याचं आणि तिचं भांडण झालं. आणि भांडणानंतर त्यांनी जो सोबत ऑलरेडी त्याच्याकडे जो चाकू त्या घेऊन आला होता, एक कोयत्यासारखा किंवा विळ्यासारखा एक जो त्यांनी सांगितलं आहे आम्हाला, त्याप्रमाणे त्यांनी तिच्यावरती वार केले आणि त्याच्यामध्ये तिची डेथ झाली. डेथ झाल्यानंतर तो तिकडनं निघाला. मदत मागायची म्हणून त्यांनी एका त्याच्या मित्राकडनं पैसे मागवले. पनवेलच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेरच्या ए टी एम सेंट्रलमधनं त्यांनी ते विड्रॉल केले आणि बस पकडून तो तिकडनं गुलबर्गा साईड कर्नाटकाला निघून गेला. मात्र टेक्निकल ॲनालिसिसच्या माध्यमातून क्राईम ब्रांच नवी मुंबईच्या पथकाने पी एस I Reddy यांच्या टीमने त्याला ताब्यात घेतलेला आहे. सध्या तो पोलीस कोठडीमध्ये आहे.
सर, लग्नाचा तगादा वगैरे तो
हां, आता सध्या त्याच्या इंट्रोगेशनमधनं असं कळतंय की तो तिच्यासोबत लग्न करून त्याला म्हणजे माझ्यासोबत तू बँगलोरला किंवा कर्नाटकाला चल अशा प्रकारचं त्याचं त्याच्या तिला म्हणणं सारखं तिच्या मागे लागला होता, ज्याला ती मुलगी रिस्पॉन्ड करत नव्हती किंवा तिची जायची इच्छा नव्हती.
तर त्याचं काही बॅकग्राऊंड म्हणजे काही ह्याच्या पोस्को व्यतिरिक्त काही किंवा त्याचे
नाही, त्याचा कुठलाही क्रिमिनल रेकॉर्ड नाही आहे. त्याच्यावरती जो एक गुन्हा दाखल आहे दोन हजार एकोणीसचा, तो ह्याच मुलीच्या वडिलांनी दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये तो जेलमध्ये होता, त्याची तारीख पण सुरू होती, बेलवर होता तो त्याच्यामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही क्रिमिनल रेकॉर्ड नाही. प्रोफेशनली तो ड्रायव्हर होता आणि आता सुद्धा तो एका कंपनीमध्ये बस ड्रायव्हरचं काम करत होता.
तर ज्यांनी हत्या केली ते वेपन सापडलंय का?
सर यांनी काय सर याचं लग्न झालेलं आहे का आधी?
वेपन जप्त केलेलं?
आता वेपन ॲक्च्युली असं आहे की पोलीस स्टेशनकडे आम्ही तो हँडओव्हर केलेला आहे, तपासाचा तो भाग आहे, तो इंट्रोगेशन. आता त्याला आत्ताच पोलीस कोठडी मिळालेली आहे. पोलीस कोठडीमध्ये ते कुठल्या ठिकाणी वेपन टाकलं आहे किंवा काय टाकलं आहे ते तपास कागदोपत्री व्यवस्थितरित्या करतील, त्यातनं निष्पन्न.
याचं लग्न झालं होतं आधी?
नाही, याचं लग्न झालेलं नाही आहे, बॅचलर अनमॅरिड आहे.
सर, या केसमधला हा जो मोहसिन म्हणून व्यक्ती आहे, याचा केसशी काय कनेक्शन आहे?
मोहसिन जो आहे तो याच्या घराजवळ म्हणजे याचे नातेवाईक जे राहतात गुलबर्ग्याला तिथे हा राहणारा आहे आणि यांचा परिचय एकमेकांशी. ज्यावेळेस हा याच्या मोबाईलवरनं मुलीशी संपर्क करू शकत नव्हता किंवा मुलीने याला कधी ब्लॉक केलं असेल तर त्यावेळेस हा मोहसिन हा त्याच्या मित्राच्या मोबाईलवरनं तिच्यासोबत संपर्क करायचा. त्यामुळे आम्हाला मोहसिनबद्दल जेव्हा माहिती मिळाली त्याच्याकडनं आम्हाला कळलं की त्याचं काय रिलेशन आहे. पण बाकी ह्या एकंदरीत प्रकरणामध्ये अजूनपर्यंत तरी तो काही संपर्क आम्हाला दिसून आलेला नाही. पुढचा तो तपासाचा भाग आहे.
दोन हजार एकोणीस नंतरही हे दोघं एकमेकांशी संपर्कात होते.
हा, सध्या तरी तसं दिसतंय की संपर्कामध्ये होते किंवा हा मुलगा संपर्क साधण्याचा प्रयत्न वारंवार त्या मुलीला करत होता किंवा तिकडनं तो भेटायला सुद्धा यायचा प्रयत्न करत होता.
सर, जी मोहसिनची मैत्री यशस्वी सोबत होती की पूर्वी दाऊद सोबत?
तो ओरिजिनली मित्र आहे दाऊद आरोपीचा, नंतर त्याची ओळख त्याच्या मोबाईलवरून फोन केल्यामुळे त्या मुलीसोबत झालेली दिसते.
तर संभाषण कसं म्हणजे दिवस रात्र कसं संभाषण?
ॲक्सिडेंट.
नाही, आता एवढं हा ॲक्च्युली आमच्या फार इन्व्हेस्टिगेशनचा किंवा डिटेक्शनचा पार्ट नसल्यामुळे त्याच्या खोलात आम्ही अजूनपर्यंत गेलेलो नाही आहे. संभाषण आहे एवढंच सांगू शकतो, ते दिवसा आहे की रात्री नाही सध्याच्यावर भाष्य करता येणार.
तर त्यांचं प्रेम होतं याच्यावरून कळतं की त्यांनी बगलेवर त्याचं नाव वगैरे गोंदवलं होतं वगैरे, बऱ्याच गोष्टी आहेत.
लव्ह ट्रायंगल.
लव्ह ट्रँगल पण अजून असा काही पुढे आलेला नाही आहे. मात्र हे मी तुम्हाला निश्चितरित्या सांगू शकतो की मुलीची तिला तो म्हणत होता की माझ्यासोबत तू बँगलोरला चल किंवा कर्नाटकाला चल, अशा प्रकारचा तगादा मागे लावत होता आणि नॅचरली घरच्यांचा विरोध सुद्धा असल्याचं त्यावेळेस दिसून येतं.
हे टॅटू केलेलं तिने दाऊदच्या नावावर.
ते तर याच्यामध्येच आलेलं आहे, रेकॉर्डवरतीच आहे.
सर, एक दुसरं एक महत्वाचं, दोन हजार एकोणीसचा जो पॉक्सोचा गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर तुरुंगातून सुटल्यानंतर आरोपी पुन्हा कर्नाटकात गेला, त्याच्यानंतर हत्येच्या मधला जो काळ आहे त्याच्यामध्ये तो काही वेळा इकडे आलेला आहे का किंवा त्यांची भेट झालेली आहे का पोलिसांना?
सर, ज्या ज्या पद्धतीनं
हा, त्याच्या असं समजते का तो मध्ये एक दोनदा इकडे येऊन गेलेला आहे ऑलरेडी आणि तो टचमध्ये होता.
पोक्सोचा जो गुन्हा दाखल करण्यात आला होता तो वडिलांनी करायला लावला असं म्हटलं जाते. मुलीचा नकार होता,
नाही, करायला लावला, वडिलांची कंप्लेंटच आहे. पोक्सोमध्ये मुलगी मायनर असल्यामुळे कंप्लेंटच तिचे वडील आहेत बेसिकली.
मग मुलीचा या नकार होता असं.
नाही, आता हे कसं आहे की हा ती ती सांगणार कोण, ते सांगणारे व्यक्ती इथे नसल्यामुळे किंवा अस्तित्व जगात नसल्यामुळे ते आता त्या गोष्टी कन्फर्म होऊ शकत नाही.
पंचवीस तारखेला अं, किती वेळ ते लोक होते, किती वेळ ते बोलले आणि त्याच्यानंतर मर्डर झालं?
साधारणतः दुपारी आता मला आम्हाला जी माहिती मिळते ती तिच्या मैत्रिणीकडे गेली आणि दीड पावणे दोनला तिकडनं निघाली आणि एक अडीच तीनची घटना जरी म्हटली तरी साधारण तास दीड तास सोबत ते असावेत.
सर, जो सीसीटीव्ही समोर आलेला आहे त्याच्यामध्ये साधारणतः दोन सत्तावीस म्हणजे अडीचच्या दरम्यानमध्ये दोघेही एकमेकाच्या पाठीमागून जाताना दिसत आहेत. मात्र तो ती दुपारची वेळ होती, मग म्हणजे हा जो प्रकार जो घडला, इन्सिडेंट घडला, एक्झॅक्ट काय वेळ होती?
तो साधारणतः पावणे तीन ते तीनच्या सुमारासला इन्सिडेंट असावा हा.
आणि तो जागेवर घडला की त्याने आणि कुठून मारून तिला तिथे आणून?
नाही, ते जागेवरच झालेलं आहे सगळं. ज्या ठिकाणी डेड बॉडी मिळाली त्याच ठिकाणी इन्सिडेंट झाल्याबद्दल त्याचं सांगणं आहे.
त्याच्यानंतर पुढची मुवमेंट काय होती त्या आरोपीची?
मग त्याच्यानंतर तो तिकडनं निघाला, ट्रेननी तो पनवेलला आला. पनवेलवरती त्यांनी मग पैसे बाहेर निघाला रेल्वे स्टेशनच्या, पैसे विड्रॉल केले. पैसे विड्रॉल करून तो आपल्या कळंबोली सर्कलवरनं मॅकडोनल्डकडे आला. तिकडनं त्यांनी बस घेतली आणि बसने तो पुढे कर्नाटकाला निघून गेला.
किती पैसे त्यांनी साधारण विड्रॉ केले?
हा जो आरोपी आहे तो काय ड्रग ॲडिक्ट वगैरे होता का?
थाउजंड रुपीज समथिंग. नाही, अजून तसं काही, कारण तो त्यावेळेस आपल्याला मिळाल्यानंतर तो तसे मेडिकलमध्ये काही येणार नाही, म्हणून त्याबद्दल काही सांगू शकत नाही की.
सर, त्यावेळेस पोस्को योग्य कारवाई जर पोलिसांनी केली असती तर आज ही वेळ आली नसती.
नाही, पोक्सोनुसार कारवाई योग्यच झालेली आहे, अरेस्ट सुद्धा झालेला आहे, एम सी आर मधनं बेलआउट झालेला आहे, तो पोलिसांचा परव्ह्यू येत नाही.
किती किती महिने सर आतमध्ये होता?
दीड महिना दीड महिना
सर, ही पूर्ण घटना त्याने एकट्यानेच केलेली आहे?
नाही, एकटा सध्या तरी अजून तरीपर्यंत तरी एकटाच तो दिसतो त्याच्यामध्ये.
सर, केवळ तिने केवळ तिने तिच्या त्याच्यासोबत जाण्यासाठी नकार दिला म्हणून तिला मारलं की यामध्ये आणखी कोण इन्व्हॉल्व होता त्याचा राग होता त्याच्या मला म्हणून तिने मारलं?
नाही, एकंदरीत ती रिस्पॉन्ड करत नाही हाच एक प्रिलिमिनरी राग दिसतो. बाकी त्यांनी काही कारणं सांगितले तरी बेसिकली तिचा त्याचा संबंध ज्या व्यक्तीसोबत आहे त्या व्यक्तीच्या रिस्पॉन्सवरतीच हा राग असल्याचं दिसून येतं.
सर, वेपन कुठून आणलेलं त्यांनी?
त्याने ऑलरेडी ते घेऊन आला होता तो सोबत.
कर्नाटकामधून.
हा, तो म्हणतो की माझ्यासोबत होता.
प्लॅन केलेलं.
हा, म्हणजे दिसताना हे सगळं प्लॅन केलेलं दिसतंय, कोल्ड ब्लडेड टाईप दिसतंय.
दोन वेपन घेऊन आला.
सर, चाकू
सर, वेपन भेटलंय जे मारलं त्याचं?
ते आता ते पंचनाम्यानुसार ते पोलिसांकडनं मला माहिती घ्यायला लागेल, माझ्याकडनं अजून त्याची इन्फॉर्मेशन नाही.
भेटलं का पण?
ते वेपन चाकूसारखं आहे असं तो म्हणतोय. तो आता तो किती इंच आहे मी अजून डोळ्याने बघितलेलं नाही आहे, म्हणून मला सांगता नाही येणार.
पण त्यांनी दोन वेपन वापरले?
नाही, एकच आहे I guess.
तो एकच
एकच तो तो एकच सांगतोय.
सर, यशस्वीचा मोबाईल ट्रेस झालेला आहे?
जी, ते आमचं काम चालू आहे.
मोबाईल.
त्याने कुठं टाकला?
सर, ज्या वे- ज्या पद्धतीनं त्याने तिला मारली, त्या वेपननं मारली, आता पोलिसांच्या तपासामध्ये आणखी म्हणजे मागच्या वेळेला असं सांगितलं की काही तिथले जनावरं होती त्याने तिचा चेहरा वगैरे कुरतडला, पण तपासामध्ये तसं म्हणजे काही गोष्टी समोर येतात की त्यानेच तिचा चेहरा कुरतडला.
नाही, वार ते अंधाधुंद केल्यासारखे वार आहे, म्हणजे जिथे जा-, जशी जागा मिळेल तसे वार केलेले आहे. ही पण पॉसिबिलिटी असू शकते की त्या चेहऱ्याला वा-, ज्या वेपनमुळे झालेली जखम, त्यातनं निघालेलं रक्त आणि मग त्याच्यानंतर प्राणी तिथे जे काही कुत्रे वगैरे येतात आणि मग त्यांनी पण थोडंफार त्याच्यात खाल्ल्यानंतर तो जो काही झालेला प्रकार आहे तो असा मिक्स दिसून येतो.
पण चेहऱ्यावर वार केला असेल?
हा, तो असू शकतो. हा, पी एमचे रिपोर्ट आले का? फायनल फायनल रिपोर्ट आलेला?
फायनल रिपोर्ट आला नाही, त्यांनी सांगितलं.
हं, चल, ओके.
सर, पीएम रिपोर्टमध्ये काय?
आहे?
पी एम रिपोर्ट अजून माझ्या हातात आलं नसल्यामुळे मला सांगता येणार नाही, पण काल जो तुमचा जो विषय होता त्या ती अजून त्याची पुष्टी झालेली नाही इतर काही असॉल्टची.
तर दोन हजार एकोणीसच्या त्या गुन्ह्यानंतर
तर ते हत्येचा कट रचणे हे पण कलम आहे का फक्त इन्सिडेंट हत्या एवढंच आहे?
नाही, कटमध्ये काय होतं जनरली दोघं जण एकत्र आले, त्यांनी कट केला की आपण ते करतो.
नाही नाही, म्हणजे माझ्या योजनाबद्ध म्हणूया, कारण ब- बरोबर वेपनच घेऊन गेलेले आहेत.
नाही, ते त्या सेक्शनमध्येच येतात, त्यात फक्त ॲट्रॉसिटीचं एक कलम आपण वाढ केलेली आहे, त्याच्यामुळे तो तपास जो आहे तो ए सी पी पोर्ट डिव्हिजनकडे जाईल ॲट्रॉसिटी सेक्शन वाढवल्यामुळे.
सो दोन हजार एकोणीसच्या गुन्ह्यानंतर फक्त पीडिता त्याला रिस्पॉन्ड करत नाही हेच फक्त मोटिव्ह आहे का, किंवा घरच्यांशी विरोध होत आहे घरच्यांकडून? कारण दोन हजार एकोणीसचा गुन्हा सुद्धा घरच्यांच्या वतीने दाखल करण्यात आलेला होता आरोपीचा. मधल्या काळात घरच्यांसोबत काही संपर्क झाला होता?
घरच्यांसोबत संपर्क नाही, पण ती रिस्पॉन्ड करत नाही. आता ते कार करत ते त्याचे मल्टिपल कारणं असू शकतात, मग ते घरच्यांचं असेल, तिचं personal interest, whatever whatever, पण ते रिस्पॉन्ड करत नाही हा तिचा वैयक्तिक चॉईस आहे. त्याच्यासाठी हा जबरदस्ती करून हे जे कृत्य झालेलं आहे ते पूर्णपणे बेकायदेशीर आहे, म्हणून हे गुन्हा दाखल झालेला आहे.
सर, हा प्रकार ज्यावेळेस घडत होता त्यावेळेस तिने एका व्यक्तीला फोन केलेला होता अशी माहिती समोर येते.
हो हो हो.
मित्राला फोन केला होता. मित्रालाच का, म्हणजे घरातल्या माणसांना का?
आता हे उत्तर मी तुम्हाला देऊ शकत नाही की मी त्यालाच का फोन केला म्हणून, पण तिला जो योग्य वाटलं त्यांनी तिला फोन केला, किंवा तिला जे काही सुचलं असेल तेव्हाची जी काही परिस्थिती असेल तिची मानसिक, त्याप्रमाणे तो निर्णय तिने घेतलेला आहे.
तिने फोन करून काय सांगितलं नेमकं?
आता तो जो आम्हाला कंप्लेनंट म्हणजे ज्याला आम्ही विचारपूस केली, ज्याला फोन आला, त्याचं म्हणणं आहे की मला सोडव, मी थोडेसे अडचणीत आहे, मला सोडव, अशा प्रकारचं ती बोलली. तो पण नेटवर्कमध्ये नव्हता व्यवस्थित, त्याच्यामुळे त्याचं कम्युनिकेशन होत नव्हतं, ऐकायला त्याला येत नव्हतं नीट, क्रॅक होते स्पीच आणि फोन पण कट झाला.
अच्छा. तो पण उरणचाच आहे.
तो राहणारा यस, ते
हत्येच्या किती वेळ आधी हा फोन केला होता पीडितेने?
त्याच दरम्यानची गोष्ट आहे. मी जे म्हटलं आपल्याला की जर आपण एक दीड तासाचं पकडलं, सोबत ते होते, त्याच वेळेची गोष्ट आहे ती. त्या
आणि त्या मित्रानं कोणाला संपर्क केला होता त्यानंतर?
मित्राला फोन केल्यानंतर त्याचा फोन त्यांनी उचलला नाही, कारण तो जॉबवर होता, ड्रॉवरमध्ये होता, म्हणून तिने त्या मित्राच्या काकाला फोन केला. काकाला फोन केल्यानंतर हा परत त्या नंबरवरती ट्राय करत होता, त्याच्या म्हणण्यानुसार तिचा नंबर लागत नव्हता किंवा ती उचलत नव्हती, म्हणून त्याने परत ह्या मित्राला फोन करून कळवलं की असा तिचा फोन आला, तो जरा बघताय काय, मी रेंजमध्ये नाही आहे नीट.
म्हणजे एवढे वर्ष जर तो त्रास देत होता तर हिने कधी घरी बोलले नाही म्हणजे हा त्रास होतो?
आता ते काय की त्यांचा तो कौटुंबिक विषय असल्यामुळे आम्ही विचारपूस करण्याचा प्रयत्न केला, पण अजूनपर्यंत तशी काही माहिती आमच्याकडे नाही आलेली आहे आईवडिलांकडनं.
सर, टू थाउजंड नाईन्टीनच्या केसचं काय स्टेटस होतं?
ती केस आता सध्या अजून I guess बोर्डावरती आलेली आहे का?
सर, जुलै जुलै वीस तारखेला एन बी डब्ल्यू निघालेला आरोपीच्या विरुद्ध पनवेल कोर्टात.
नाही, अजून नाही आली, सबमिट झालेली चार्जशीट. जुलै किती सांगताय तुम्ही?
July twenty, five days before the murder.
नाही, त्याची माहिती अजून नाही आहे नक्की का नाही. N B W निघाला तर मी तुम्ही सांगताय आता ते माझ्या लक्षात आलं, मी चेक करतो ते.
Five days before the murder. हां.
सर, याच्यामध्ये त्याचा Facebookवर त्यांनी हे सांगितलेलं आहे की म्हणजे त्याचे जे Facebookचे काही कमेंट्स आहेत किंवा त्याचे जे हे रील्स त्याने टाकलेले आहेत त्याच्यामध्ये फसवणूक, म्हणजे एखादी मुलगी पाच सहा वर्ष राहते आणि फसवणूक करते अशा प्रकारचेच रील्स जास्त आहेत.
बरोबर.
अशा कुठला अँगल आहे का त्याच्यामध्ये की तिने त्याला फसवलं, म्हणजे शेवटच्या क्षणाला ती नकारलेलं किंवा दुसऱ्या कोणासोबत असं?
त्याचं त्याचं कसं आहे की तो ती जेव्हा रिस्पॉन्ड करत नाही किंवा जो काही राग आहे <clears throat> तर तो सांगायचा की मी आपली सोबतचे फोटो मी काही अपलोड करेल, आणि त्याने केले. आणि नंतर त्याचं म्हणणं आहे की मी ते डिलीट पण केले मला जेव्हा ती भेटायला आली. म्हणजे हा थोडासा ब्लॅकमेलिंगचा पण प्रकार आम्हाला दिसतो.
तर दुसरं एक, ज्या मित्राने त्याला पैसे पाठवले, हत्येच्या नंतर त्यानं कुणाला या घटनेबद्दलची माहिती दिली होती की माझ्या हातून
सर जे
नाही, असं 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 तो काही बोललेला नाही अजूनपर्यंत की त्याने कोणाला सांगितलं होतं.
हे कृत्य झालेलं आहे आणि मला आता मदतीची गरज आहे?
त्याने केलं आणि तो निघून, आणि तसंही तो जाणं येणं करायचा, त्याच्यामुळे आला आणि परत गेला, एवढाच तो विषय होता.
सर फोटो काय म्हणजे आक्षेपार्ह होते कसं काय?
नाही, नॉर्मल असावे, फार काही त्याच्यात असं हे नाही.
तर घटनेच्या किती दिवस अगोदर तो यावेळेस उरणला आला होता?
बावीस तेवीसला आला सकाळी अकरा वाजता.
तर तिथून डायरेक्टली तो घरी गेलेला की डायरेक्टली हायडिंगलाच गेला?
इथून निघाला नाही, तो घरी नाही गेला, नातेवाईकाकडे गेला आणि तिथून मग तो त्याला लक्षात आलंच असेल तोपर्यंत, मग तो लपायसाठी त्याने जे काही त्याला मार्ग पर्याय उपलब्ध होते ते त्याने करण्याचा प्रयत्न केला.
त्याचा फोन पंचवीस तारखेला ऑफ झाला की त्याच्यानंतर
ते तेव्हाच ऑफ झाला, त्याच दिवशी सेम डेला.
त्याच दिवशी ऑफ झाला?
त्याच्यामुळे ते जास्त चॅलेंजिंग होतं आमच्यासाठी.
सर, हिंदी.
सो बेसिकली यांचा जरी परिचय असला एकमेकांशी, डिसीजचा आणि ॲक्युजचा, तरी ती त्याला भेटायला रिस्पॉन्ड करत नव्हती. त्याच्यामुळे हा याच्यामध्ये आणि तिच्यामध्ये भांडण झालं. भांडणामध्ये त्या रागामध्ये येऊन आधीच आणलेल्या चाकूने तिची हत्या केली. त्याला आपण टेक्निकल अनालिसिसनुसार आता सांगितलं की एकोणतीस तारखेला सकाळी ताब्यात घेतलं. ॲट्रॉसिटीचं सेक्शनाची वाढ करून ॲट्रॉसिटी कोर्टात हजर केलं. सात तारखेपर्यंत पोलीस कस्टडी त्याला दिलेली आहे. आणि तो जो माझ्यासोबत तू बँगलोरला चल अशा प्रकारचा तगादा तो लावत होता, ज्याला ती रिस्पॉन्ड करत नव्हती, आणि जर मला तू भेटली नाहीस तर मी तुझ्या आणि माझे जे काही फोटो माझ्याकडे आहेत ते व्हायरल करेल, अशा प्रकारे धमकी देऊन तिला तो जबरदस्ती करून बोलत होता भेटायला.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE चॅनल आणि दाबा बेल आयकन.